आता परजणे साहेबांनी ज्या छान पद्धतीने मार्गदर्शन केलंय, परजणे साहेबांच्या डाव्या बाजूला कमरेला एक कुठली तरी वस्तू आहे, काय म्हणायचं त्याला रे लहान बाळानो? गन म्हणतो आपण त्याला, गन. साहेब, ती गन लोडेड आहे का कशी, का रिकामी आहे? रिकामी आहे. <laughs> अच्छा.
हा सगळा देखणा कार्यक्रम ज्यांच्या आर्थिक सहकार्यातून उभा राहिला आहे ते विद्यानिकेतन अकॅडमीचे चार विद्यार्थी आपले मनोगत व्यक्त करतील. आणि विद्यानिकेतन अकॅडमी प्रायोजन करण्याचा उद्देश म्हणजे माझा मुलगा, सरांची मुलगी आणि मुंडे सरांची मुलगी, आम्हा तिघांची मुलं सरांच्या हाताखाली शिकतात.
आमचा प्रसन्न, आमची उंडाळे सरांची आमची तन्वी आणि माझी अरबिया शेख सरांच्याच हाताखाली शिकते. आम्ही फार शिक्षक लोक, आम्ही फार चौकस बुद्धीचे असतो. चांगल्या ठिकाणी आम्ही आमची मुलं घडवतो. त्यामुळं कुणाल काळे सरांची विद्यानिकेतन एक बेस्ट अकॅडमी आहे.
Good afternoon, everyone. Honorable Chief Guest, respected teachers, parents, and my all dear friends those are present over here. I am Arbia Sheikh from Vidyaniketan School of Foundation, Indapur. Today I am standing in front of you to say some words and express my thoughts about Vidyaniketan. Now, I'll tell you some information about my school. I am not having much, but about 4 to 5 months experience with this academy. And with this experience, I can confidently say that the staff which is working in Vidyaniketan has making exceptional efforts for the future of the students. There, if any student has any concept, any topic in the doubt or faces any problems, then the teachers repeat the concept until the students understood it fully. The environment of the academy is very good for our education. We are studying there very properly, and Vidyaniketan helps us in every situation. Here, the teachers used to teach every concept starting from the basic and going deep into the details. And this type of methods helps us in understanding and foundation of the concepts become exceptionally strong. Vidyaniketan is not only a place for high quality education, but also a center of values and character building. After the school, self-study sessions are carefully monitored, helping us to develop the habits for independent learning along with the discipline and good habits. The academy focuses on delivering quality education, nurturing personality development, and providing proper guidance for future paths, which leads to the success. Vidyaniketan is a truly a center of values and learning dedicated to the shaping the leaders of tomorrow. I am truly thankful to the founder of Vidyaniketan School of Foundation, Mr. Professor Kunal Kale sir, who is Highly dedicated towards his work and the way he paid the attention towards each and every student of the Vidyaniketan. Hats off, sir.
धन्यवाद. यानंतर सन्माननीय श्री कुणालजी काळे, नंतर तन्वी उंडाळे. विनंती करतो आपण ही मार्गदर्शन करावं.
आता ज्याने मार्गदर्शन तुमच्या पुढे केलं, आपलं मनोगत व्यक्त केलं, ती अरबी अरबी पाशा शेख, माझी कन्या. तुमचं झालं असेल तर तुम्ही पाठीमागे येता का? का दोघं दोन्ही जोडीनच थांबणार आहात? अच्छा अच्छा, ठीक आहे, ठीक आहे. सपोर्ट सिस्टम आहे, एक मोबाईल एक चार्जर आहे.
सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, इथे जमलेले सर्व पालकवर्ग आणि माझ्या बालमित्र मैत्रिणींनो, सर्वांना माझा नमस्कार. मी तन्वी जितेंद्र उंडाळे, इयत्ता 9वी. मी Vidyaniketan Professional Academy School of Foundation इंदापूरची विद्यार्थिनी आहे. सर्वच मुलांप्रमाणे माझे नियमित शालेय शिक्षण चालू होते, पण नीट जेईला डायरेक्ट गेलेल्या मुलांच्या अभ्यासाचे टेन्शन, रात्र रात्र जागून करावा लागणारा अभ्यास, त्यावरून मिळणारा रिझल्ट आणि बऱ्याच जणांना रिपीट करावे लागल्यामुळे झालेले 1-2 वर्षांचे नुकसान, यामुळे आतापासूनच काय करता येईल का, जेणेकरून 11वी 12वीत खूप जास्त ताण येणार नाही, या संदर्भात विचारणा चौकशी सुरू केली. तेव्हा आपल्यापासून फक्त 30-35 किलोमीटर अंतरावरच विद्यानिकेतन अकॅडमीचे स्कूल ऑफ फाउंडेशन आहे असे समजले. आम्ही 3-4 अकॅडमींना भेट देऊन मग पुढे काय करायचे ते पाहू असे ठरवले. पहिल्यांदाच आम्ही विद्यानिकेतन अकॅडमीला भेट दिली आणि तेथील शैक्षणिक वातावरण, शिस्त, शिक्षक वर्गाची उपलब्धता, जेवण या सर्वच बाबी आम्हाला आवडल्यामुळे आम्ही इतर दुसऱ्या कुठल्याही अकॅडमीला भेट दिलीच नाही. आम्ही 9वीत गेल्यावर जूनमध्ये अकॅडमीत ॲडमिशन घेण्यापेक्षा आम्ही 8वीमध्ये नोव्हेंबर महिन्यातच तिथे ॲडमिशन घेतले. इमारत बांधताना जसं तिचा पाया पक्का असणे गरजेचे असते, त्याचप्रमाणे नीट जेईशिवाय 12वी नंतरच्या शिक्षणासाठी फाउंडेशनची आवश्यकता असते. मी 8वीच्या शेवटच्या 3-4 महिन्यात जाऊन सुद्धा तेथील शिक्षकांनी माझा 8वीचा सगळा अभ्यास पूर्ण करून घेतला. तेथील एक वैशिष्ट्य म्हणजे इथे वयानुसार इयत्ता न मिळता आपल्याला कुठल्याही इयत्तेपर्यंतच्या बेसिक गोष्टी क्लिअर आहेत त्यानुसार वर्ग ठरवले जातात. त्यामुळे इयत्ता 9वीतील मुलांना डायरेक्ट 11वीचा अभ्यास करायला मिळतो. त्यामुळे त्यांना नीट जेईचा अभ्यासासाठी एक वर्ष जास्ती वेळ देता येतो. विद्यार्थ्यांना मेसमध्ये सकाळ संध्याकाळी नाश्ता व 2 वेळ जेवण असते. रोज अकॅडमीत डॉक्टर व्हिजिट करतात. शिवाय विद्यार्थी सरांच्या 24 तास नजरेखाली राहावेत म्हणून कॅम्पसमध्ये सर्वत्र CCTV कॅमेरे बसवले आहेत. त्यामुळे विद्यार्थी सुरक्षेचा प्रश्नच येत नाही. शिवाय स्वतः सर आणि मॅडम हॉस्टेल बिल्डिंगमध्येच राहतात. सध्या सर्वत्र आढळणारे व्यसन म्हणजे मोबाईलचे व्यसन. इंस्टाग्राम, फेसबुक, थ्रेड्स, यूट्यूब या त्यामुळे मुलांचे लक्ष डायव्हर्ट होऊन अभ्यासावर डिस्टर्ब होतो. त्यामुळे अकॅडमीमध्ये मोबाईल 100% बॅन आहे. मोबाईल वापरायला परवानगी नाही. मग आता तुम्हीच म्हणाल, ऑनलाईन लेक्चर्स करून सुद्धा अभ्यास करता येतोच की. तर त्यासाठी अकॅडमीत सुसज्ज अशी कम्प्युटर लॅब आहे. शिवाय फ्री वायफाय आहे. ज्याला ऑनलाईन अभ्यास करायचा आहे त्याला कम्प्युटर लॅबचा वापर करता येतो. तर मग आता तुम्हीच ठरवा, शिकायचं मोठ्या क्लासच्या मुद्रेत की भविष्याच्या खात्रीत? Thank you.
धन्यवाद. यानंतर.